आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. मागील वर्षी दोन हजार तेवीसला सेवानिवृत्त शिक्षिका सिंधू खोब्रागडे यांच्या सेवानिवृत्ती सोहळा आणि त्यांच्या अठ्ठावन्नव्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद हायस्कूल प्रांगणात लावलेल्या अठ्ठावन्न वृक्षांचा पहिला वाढदिवस शेणखताचा केक कापून रविवार तीस जूनला एकता योगा ग्रुपकडून साजरा करण्यात आला. या अभिनव कार्यक्रमाची शहरातील वृक्षप्रेमी जनतेत प्रशंसा केली जात आहे. शहरातील जिल्हा परिषद शिक्षिका सिंधू राधेश्याम खोब्रागडे ह्या अठ्ठावन्नव्या वर्षी व त्यांच्या जन्मदिनीच तीस जून दोन हजार तेवीसला सेवानिवृत्त झाल्या. यानिमित्त जिल्हा परिषद हायस्कूल प्रांगणात एकता योगा ग्रुपकडून अठ्ठावन्न वृक्षांची लागवड केली. या वृक्षांची निगा राखण्यासाठी सुरक्षा कठडे, ठिबक सिंचन पाणी, खते टाकून आज ती सर्व झाडे सहा ते सात फूट उंच झाली. याची निरंतर आठवण राहावी म्हणून एकता योगा ग्रुपचे सदस्य व खोब्रागडे परिवाराने रविवार तीस जूनला सदर अठ्ठावन्न झाडांचा वाढदिवस शेणखतापासून बनलेला केक कापून साजरा केला. यावेळी सर्व वृक्षांची पूजा अर्चना करीत एकता योगा ग्रुपकडून जिल्हा परिषद हायस्कूल प्रांगणात हा अभिनव कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अठ्ठावन्न वृक्षांच्या पहिल्या वाढदिवसाप्रसंगी एकता योगा व मॉर्निंग वॉक ग्रुपचे सेवानिवृत्त शिक्षिका सिंधू खोब्रागडे, राधेश्याम खोब्रागडे, उषा दत्ता, डॉक्टर अनिल शेंडे, कल्पना अतकरी, जयश्री भानारकर, कांता मारवाडे, शिक्षक बी आर चव्हाण व अन्य परिसरात नागरिक उपस्थित होते.
तीस जून दोन हजार चोवीस. मागील वर्षी आपण सौ सिंधू खोब्रागडे जिल्हा परिषद हायस्कूल साकोली इथून तीस जून दोन हजार तेवीसला सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त या ठिकाणी आम्ही अठ्ठावन्न झाडांची लागवड केली आहे. त्यांचं वय या मागच्या वर्षी अठ्ठावन्न वर्ष झाले, त्यानिमित्त आपण या ठिकाणी अठ्ठावन्न झाडाची वृक्ष लागवड केलेली आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.